की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब, सोलापूर शहराच्या विकासामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. सोलापूर शहरावर त्यांचं प्रचंड मोठं प्रेम आहे. सोलापूरची विमानसेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, सोलापूरचा IT park असेल आणि सोलापूरमधल्या छोट्या मोठ्या गोष्टी असलेल्या सगळ्या गोष्टींना न्याय देण्याची भूमिका ज्या मुख्यमंत्री महोदयांनी घेतली ते मुख्यमंत्री महोदय उद्या सोलापूर शहरामध्ये सोलापूर शहरातल्या मतदारांना विनंती करण्यासाठी येत आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोलापूरची जनताही त्यांच्यावर प्रचंड मोठं प्रेम करते. त्यामुळे उद्याची सभा ही या निवडणुकीतली सगळ्यात मोठी टर्निंग पॉईंट असेल आणि सोलापूरची जनता ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवते ते नेतृत्व येथे येऊन भविष्यामध्ये 5 वर्ष या शहराच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही काय करणार आहोत याच्याही संदर्भात उद्या आदरणीय देवेंद्रजी बोलतील. सोलापूर शहराच्या लाडक्या बहिणींचा देवाभाऊ उद्या येतोय. सोलापूर शहरातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या भावाला आशीर्वाद देतात, ते आशीर्वाद मागण्यासाठी उद्या देवाभाऊ येत आहेत आणि सोलापूर शहरातल्या जनतेचे लाडक्या बहिणीचे आशीर्वाद घेऊन जातील आणि 16 तारखेला त्याचं प्रत्यंतर येईल.